क्रूरतेने जी हत्या करण्यात आली, माणुसकीला देखील त्या ठिकाणी शर्मेनी लाज वाटेल, काळीमा फासणारी घटना ही त्या ठिकाणी घडली. त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. काही झालं तरी ह्याबद्दलचा मास्टर माइंड कुणी असू द्या, त्याला सोडायचं नाही. आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे. त्या सिव्हिल सर्जनशी बोललो. सिव्हिल सर्जन म्हणला की दादा, पोस्टमार्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात बघितली नाही. मला पण शर्मेनी मान खाली घालायला लावतं. त्या नालायकांना, अमानुष लोकांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय भले फास्ट ट्रॅकवर ते केस घ्यावी लागली तरी चालेल, परंतु त्यांना सोडायचं नाही.
गंभीर विषय, हत्या झाली आहे आणि तुम्ही एकदम डायरेक्ट असं काही एखाद्या पाशवी हत्या करणाऱ्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे, तीच कारवाई झाली पाहिजे.
हं. आरोपीला अजून अटक केलेली नाही.
या हत्या ज्यांनी त्या बिचाऱ्या पोराची केली, निर्घृण हत्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. तपास यंत्रणा ठरवतील कोणाचा वरद हस्त आहे, कोणाचा हस्तक्षेप आहे. मी कशी ठरवेन? मी नाही ठरवू शकत. अ, सगळ्या परिसीमा ओलांडून हत्या झाली. अशा हत्या राज्यभरात होत आहेत. अगदी आपण निर्भया प्रकरणापासून बघितलं, कोपर्डी प्रकरणापासून बघितलं तर हत्येमध्ये निर्घृणता वाढत चाललेली आहे, पाशवीपणा वाढत चाललेला आहे आणि हा पाशवीपणा मान्य नाही केला पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. ह्याचं आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, जे दोन्ही त्या तिथे बसतात.
स्थानिक.
छोट्या घरात राहणाऱ्या एका सरपंचाची ज्या पद्धतीने हत्या झाली ते महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणार नाही.
यादी पण ह्याच्यात फक्त ह्या बाजूची नाव आहेत.
मला गॉडफादर ती कादंबरी आठवते,
ह्याच सिक्वेन्समध्ये जायचं आहे.
behind every fortune there is a crime. तीनशे हायवा गाड्या
नाही टाकली आहे का ह्याच्यात?
काय करतायत आर टी ओ, काय करतायत तहसीलदार, काय करतायत कलेक्टर?
एवढीच लोक आहेत की अजून
पण साहेब खरं सांगतो, काय करणार कलेक्टर? कलेक्टरची नेमणूकच वाल्मीक कराड करतो.
कितीपर्यंत?
काय करणार SP? एस पीची नेमणूकच वाल्मीक कराड करतो. जी माणसं इतकी भयंकर गुंडगिरी करतायत, एवढी भयंकर दहशत पसरवतायत, त्याच्यासारखी त्यांची नावं जर या सभागृहात आपल्यासारख्या जबाबदार माणसांनी घेतली नाहीत, समाजाला न्याय कोण देणार?
नक्की विचारलं ना, विचारलं.
अशोक सोनावणेला मारला, पण त्याआधी दोन महिने कशाला पैसे मागायला गेले होते?
रिप्लाय आजच घेणार? रिप्लाय आजच.
दोन महिने आधी पैसे कशाला लागत होते लोकांना? हे काही वेगळं या सभागृहात सांगायला पाहिजे काय होतं दोन महिन्यापूर्वी? पूजा होती, काय होतं? त्या राज्यामध्ये इलेक्शन्स होते साहेब. आणि वाल्मीक कराड गेले काही वर्ष कोणाचं काम करतोय हे मुख्यमंत्री महोदय आम्ही तुम्हाला सांगायचं? शंभर व्हिडिओ आणून देतो मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला लगेच कमेल.
इस जंगल में दो ही शेर गाण्यावरती आहेत, रील्स आहेत.
नऊ तारखेला सायंकाळी साधारणतः चार वाजेच्या सुमारास सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची हत्या झाली. त्यांच्यासोबत त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख होते. साधारणतः किती वाजता तुमची भेट झाली त्या दिवशी आणि कशी कशी दिनचर्या राहिली?
आमची भेट त्यांची सरपंचाची अडीच वाजता झाली केजमध्ये. मग आम्ही तिथून गावाकडे यायलो होतो मसाजोगला. तर डोणगावच्या टोल नाक्यावर आम्हाला अडविण्यात आलं एका स्कॉर्पिओ गाडीनं. आणि आधी गाडीवर हल्ला केला दगडानं त्यांनी आणि त्यांना खाली उत ओढून काढलं आणि तिथं थोडी हानमार केली. काळ्या गाडीतून पाच सहा जण उतरले.
यावेळेला गाडी कोण चालवत होतं आणि संतोष देशमुख कुठल्या बाजूनं कुठल्या सीटवर बसले होते?
गाडी मी चालवित होतो, संतोष देशमुख साईडच्या सीटवर बसलेले होते. आणि ऐन टोल नाक्यात अडविलं आम्हाला तिथं. आणि अचानक पाच सहा जण उतरून गाडीवर दगडाने हल्ला केला. आम्हाला मला तर काही कळालंच नाही काय होईल ती. आणि त्यांना संतोष देशमुखला खाली उतरून त्यांना दोन चार काट्या कोयते ते टाकले आणि घेऊन गेले त्यांना तिथून.
काय काय त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते, कशानं मारहाण करत होते? त्यावेळेस संतोष हे विवळत होते का?
त्यांच्या हातात कोयते होते काही जणाच्या, लोखंडी रॉड होते, काट्या होत्या पाच सहा जणाच्या बी हातात. संतोष देशमुखला विरोध करताच आला नाही. ते पाच सहा जण एकदम त्यांच्या अंगावर तुटून पडले.
मग त्यावेळेस तुम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला किंवा धावून गेला होता?
केलतो केलता पण मला एक दगड घातला होता माझ्या काचावर, त्यामुळे माझा दगड इथं आलता तो माझ्यापाशी. मग ते काढण्याच्या घोळात मी उतरून जाऊस तर त्यांना तिकडं ओढून नेलं गाडीकडं. हां,
सुरुवातीला ज्यावेळेस हे लोक तुम्हाला दगडफेकीनं अडवलं त्यावेळेस ही लोक कोण होते, काही लक्षात आलं? ओळखीचे कोणी दिसले चेहरे, काही नावं माहीत होते?
ओळखीचे चेहरे होते आणि ते टाकळी गावचे होते.
काय नावं होती त्यांची?
नावं सुदर्शन घुले, सांगळे, केदार, प्रतीक घुले.
हे ज्यावेळेस मारहाण होत होती त्यावेळेस कशामुळे मारहाण झाली? काही वक्तव्य वगैरे होत होतं किंवा राग असेल मनात, काही वक्तव्य ते करत असतील?
तिथं त्यांनी वक्तव्य काहीच केलं नाही, पण मी माहिती घेतल्यावर ते पवनचक्कीचं मॅटर होतं थोडं. ते पवनचक्कीवर दोन दिवसापूर्वी आलते आणि आमच्यातल्या वॉचमॅनला हानमार केलती. तिथं सरपंच सोडवाय गेलते.
आणि त्याचा राग धरून त्यांनी हे केलं असं मला कळालं पुन्हा.
ज्यावेळेस तुमच्या गाडीतून संतोष यांना ओढून बाहेर काढलं, मग त्यावेळेस संतोष यांना दुसऱ्या गाडीत कुठे घेऊन गेले, काही माहिती वगैरे मिळाली?
हो, केजच्या दिशेने घेऊन गेले ते तिथून.
गाडी त्यांच्याकडे कुठली होती, काही नंबर वगैरे आठवतं?
हो, तीनशे त्र्याण्णव तेहतीस गाडीचा नंबर होता. काळी स्कॉर्पिओ होती. एम एच चौवेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस.
ज्यावेळेस संतोष यांना मारहाण झाली त्यावेळेस किती जखमी तिथं झाले होते घटनास्थळी तुमच्यासोबत असताना?
घटनास्थळी फक्त जखमाच नव्हत्या झाल्या, त्यांनी तिकडंच नेऊन जखमा केल्या. फक्त थोडं त्यांनी दोन चार काट्या ते हाणून लगेच दहा सेकंदात गाडीत उचलून टाकलं.
मग तिथून तुम्ही कुठल्या नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा कुठल्या नातेवाईकांना किंवा मित्रांना वगैरे फोन केला असावा?
हो, मी त्यांच्या सर सरपंचाच्या भावाला फोन केला लगेच. असं असं झालं आहे, असं असं उचलून नेलं आहे अण्णाला. ते म्हणले तू पोलीस स्टेशनला ये. मी तिथून पुन्हा केज पोलीस स्टेशनला गेलो.
मग केज पोलीस स्टेशनमध्ये काय काय झालं, काय घटनाक्रम आहे तिथं, किती वाजता तुम्ही तिथं कुणाला भेटले, तक्रार कुणा देण्यासाठी मग कुणाकडे कुठल्या टेबलवरती गेलात,
तक्रार द्यायला गेलो तिथं तक्रार टेबलवर. त्यांनी भरपूर टाईमपास केला, तीन तासाचा पोलीस स्टेशननी.
कोण अधिकारी होते त्यावेळेस पोलीस ठाण्यामध्ये?
पाटील साहेब, महाजन साहेब हे होते. ते सांगायचे हे येईलेत साहेब, ते येईलेत साहेब, थोडं बसा. मी सांगितलं त्यांना उचलून नेलं आहे, लवकर बघा. त्यांनी काय त्याच्यावर रिॲक्शन घेतलीच नाही.
हे सर्वसाधारण काळ किती गेला, किती तास या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला घालवायला लागलं?
तीन तास बसावं लागलं मला तिथं.
किती तास?
तीन तास. तीन तासांनी पुन्हा कंप्लेंट घेतली माझी त्यांनी.
आणि मग अ, संतोषचा मृत्यू झाला हे कधी कळलं मग?
पोलीस स्टेशनमध्येच कळलं मला त्यांच्याकडूनच, सापडला आहे म्हणून तो तिथं दैठणा फाट्यावर, तिथंच कळलं.
घटना घडल्यानंतर पोलिसांनी जर कारवाई केली असती तर संतोषचा जीव वाचला असता?
नक्कीच वाचला असता. मी लागलीच तिथून दहा ते पंधरा मिनिटांनी पोलीस स्टेशनला गेलो घटना घडल्यापासून, त्याला उचलून नेल्यापासून. पण त्यांनी लक्षच दिलं नाही. हे साहेब येईलेत, ते साहेब येईलेत, इथं बसा, घेऊ कंप्लेंट, विचाराने घ्यावं लागते, असं करावं लागते. त्यांनी फार वेळ घालवला, तीन तास वेळ घालवला त्यांनी. आणि मला तिथंच कळालं की त्याचा असा असा इथं मर्डर झाला आहे म्हणून त्यांच्याकडूनच.
तुम्ही या घटनेचे I witness आहेत, तुमच्याही जीवाला धोका असल्याची माहिती समोर आली, तसं काही तुम्ही पत्रव्यवहार वगैरे पोलीस अधीक्षकांना केलाय?
हो, केला आहे, केला आहे. आणि आलेत मला ते गार्ड.
अच्छा, तुम्हाला पोलिसांनी संरक्षण दिले?
दिलं आहे, दिले संरक्षण काल.
आता संतोषचा मृत्यू तर झालाय, हत्या झाली, गुन्हाही दाखल झालाय, आता तुमची मागणी काय आहे यामध्ये?
आरोपीला फाशी शिक्षा देण्यात यावं आणि अण्णाला न्याय देण्यात यावा, कठोरात कठोर आणि लवकरात लवकर फास्टॅगमध्ये, फास्टॅग कोर्टात.
त्या माणसाच्या रक्त अंगात तीन लिटर रक्त असतं, ते तिन्ही लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले.
ह्या सर.
आली. यावरून चांगलंच राजकीय.